नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्रा या youtube चॅनलवर. आज आपण आलो होते लोणावळ्याजवळच्या घनगड या किल्ल्यावर.
मुळशी धरणाच्या पश्चिमेला असलेल्या मावळाला कोरसबारस मावळ म्हणतात. याच मावळात येणारा हा घनगड हा आड बाजूला असलेला छोटेखानी किल्ला आहे. प्राचीन काळापासून कोकणातल्या बंदरामध्ये उतरणारा माल घाटवाटावरील बाजारपेठांमध्ये आणला जात असे. या मार्गाचे रक्षण करण्यासाठी बंदरापासून बाजारपेठेपर्यंत किल्ल्यांची साखळी बनवलेली असे. याच साखळीतला घनगड हा एक किल्ला आहे. कोकणातील पाली गावातून घाटमाथ्यावरील लोणावळा खंडाळा परिसरात येण्यासाठी प्राचीन काळापासून दोन घाटवाटा प्रसिद्ध होत्या. त्यातील पाली सरसगड, सुधागड, सवाष्णीचा घाट, घनगड, तैलबैला, कोरीगड या साखळीत घनगड हा महत्त्वाचा किल्ला घाटवाटाच्या संरक्षणासाठी उपयोगात होता.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्रा या youtube चॅनलवर. आज आपण आलो होते लोणावळ्याजवळच्या घनगड या किल्ल्यावर, घनगड किल्ल्याची सफर करायला. घनगड किल्ल्याच्या पायथ्याचं गाव जे आहे त्याचं नाव ऐकोले. ऐकोले गावापर्यंत गाडी येऊ शकते. तुम्ही जर खाजगी वाहनाने येत असाल तर ऐकोले गा गावापर्यंत गाडी येते, बाईकने किंवा फोर व्हीलरही इथपर्यंत येते आणि इथे पार्किंगसाठी ही जागा आहे. आणि जर पब्लिक ट्रान्सपोर्टने किंवा सार्वजनिक वाहनाने येणार असाल तर ती कसं यावं मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची सगळी माहिती देईनच. हे इथे मंदिर आहे, इथे आम्ही गाड्या पार्क केल्यात आणि मंदिराच्या समोरूनच इथून मंदिराच्या इथूनच ही वाट जाते, ती किल्ल्याची वाट आहे, तिथूनच आपल्या किल्ल्याची ट्रेकिंग चालू होते. इथे मंदिर आणि मंदिराच्या इथून ही जी वाट जाते तीच गडाच्या पायथ्यापर्यंत जाते. आता समोरील वाट एक पायवाट होते. तशी घनगड किल्ल्याची वाट मळलेलीच आहे, चुकण्याची शक्यता नाही, तरीसुद्धा मध्ये मध्ये असे बोर्ड लावलेले आहेत किल्ले घनगडकडे, त्यामुळे चुकण्याची कुठेही शक्यता नाही आहे. एक दोनच मिनिटं चढल्यावर इथे एक घनेश्वर महादेवाचं मंदिर लागतं.
या मंदिराच्या बाजूला जे आहे ते विरगळ, इथे काही विरगळ ठेवलेले आहेत, विरगळ स्मारक बनवलेलं आहे. किल्ल्यामध्ये कदाचित मिळालेल्या किल्ल्याच्या खाली असलेल्या विरगळी. पुढे वाट अशी ही मस्तपैकी जंगलातनं जाते, त्यामुळे जास्त काही ऊन लागत नाही. मला थोडा व्हायला उशीरच झाला, भर उन्हातून मी trek करतोय, पण ठीक आहे. वाट पूर्ण झाडीने भरलेली आहे, त्यामुळे एवढं काही ऊन लागत नाहीये आणि वाट मळलेली आहे, त्यामुळे कुठेही चुकण्याची शक्यता नाही आहे तशी. अजून एक पाच ते दहा मिनिटं चढल्यावर एक मंदिर लागतंय, गारजाई देवी मंदिर. त्याच्यासमोर दीपमाळ किंवा कर्पूर स्तंभ आहेत आणि पाठीमागे हे गारजाई देवीचं मंदिर. काळ्या पाषाणातली गारजाई देवीची मूर्ती आहे. इथे मंदिराच्या बाजूलाच बघ किल्ल्याचा नकाशा आणि किल्ल्याची माहिती दिलेली आहे. थोडंसं वरती गेल्यावर मंदिराच्या वरतूनच ह्या पायऱ्या चालू होतात दगडी. मंदिराच्या वरती दोनच मिनिटं चढून आलो की पहिले तटबंदी किंवा बुरुज लागतोय. बघूया काय. मारखिंड म्हणून जागा आहे, खिंडीला तटबंदी घालून संरक्षित केलेलं आहे आणि कदाचित झेंड्याची किंवा टेहळणीची जागा असावी. दोन डोंगरांच्या दोन डोंगरांच्या मध्ये असलेली हा डोंगर घनगडच्या बाजूचा डोंगर आणि हा घनगड त्यांच्याही मधली मारखिंड म्हणून इथे बोर्ड लावलाय. मारखिंड म्हणून ही जागा आहे इथे आणि किल्ला तिकडे आहे. इथे आता हवा सुरेख येते इथे.
ही मारखिंड आहे. मारखिंडीच्या पुढे तर वाट नाहीये जायला. आता आपण चढून आलो तर कसं बोलता येईल, डावीकडे मारखिंड आहे आणि उजवीकडेच आहे, उजवीकडे जी वाट जाते ही बघा तिकडे ही वाट किल्ल्याकडे जाते आणि आपल्याला लगेच दहा पंधरा मिनिटातच, पंधरा वीस मिनिटात हा बुरुज लागलाय. पहिला किल्ल्याचा पहिला दरवाजा आणि बुरुज लागलेत पाठीमागेच आहेत.
आता घनगडच्या इतिहासाबद्दल थोडंफार बोलूया. इसवी सन सोळाशे पासष्टच्या जून महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व मुघल सेनानी मिर्झा राजा जयसिंग यांच्यात जो पुरंदरचा तह झाला, त्या तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यातले तेवीस किल्ले मुघलांना दिले. त्यात घनगडचाही समावेश होता. छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मुघली आक्रमणातून घनगड मुघलांकडे गेला. पंताजी शिवदेव सोमन कारकीर्द शके सोळाशे सोळा ते सोळाशे तेहतीस यांनी शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेने घनगड मुघलांकडून जिंकून घेतला. इसवी सन सतराशे तेरा मध्ये शाहू राजांकडे असलेला घनगड कान्होजी आंग्रे यांनी जिंकून घेतला होता. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी सतराशे चौदा रोजी जो तह झाला होता त्यात कान्होजींनी घनगड किल्ला शाहू राजांच्या हवाले केला. नंतर घनगड किल्ला शाहू राजांकडून पेशव्यांकडे आला. उत्तर पेशवाईत घनगडाचा उपयोग कैदी ठेवण्यासाठी होत असे. इथे मोठे राजकीय गुन्हेगारांसह सामाजिक गुन्हे करणाऱ्यांना इथे कैदेत ठेवले जाई. पानिपत गाजवणाऱ्या भाऊसाहेबांच्या तोतियास याच किल्ल्यावर डांबून ठेवण्यात आले होते असे उल्लेख सापडतात. पुढे दिनांक सतरा मार्च अठराशे अठरा रोजी लेफ्टनंट कर्नल पॅथरच्या सैन्याने घनगड पेशव्यांकडून काबीज केला. त्यावेळी घनगड राखण्यासाठी कोणतीही लढाई झालेली नाही.
दरवाज्यातनं वरती आल्यावर हे दोन बुरुज आणि वरतीच आल्यावर एक गुफा लागते.
घनगडाच्या महादरवाज्यातून वरती आल्यावर डावीकडे जी वाट जाते ती वरती किल्ल्यावर जाते.
आणि उजवीकडे हा घनगडचा प्रसिद्ध दगड जो वरतून पडलाय. तुम्ही घनगडचे खूप फोटो बघितले असतील, ते इकडचेच असतात घनगडचे. आणि इथे पुढेच काही खोलीव गुहा आहेत वरती, काही देवीचं ठाण आहे, देवीची तिथे मूर्ती लावली आहे, देवीचं ठाण आहे. आणि इथे पण काही गुहा आहेत. सुंदर परिसर दिसतो.
नैसर्गिक पडलेला जो दगड आहे किंवा महादरवाजाच्या डावीकडे आपण आलो की आपल्याला सुरुवात पहिले ह्या घनगडच्या आता बसवलेल्या लोखंडी सीड्या लागतात.
ह्या आता लोखंडी शिड्या बसवल्या, त्या शिड्या चढून आलो, एक पाण्याचं टाकं लागतं आणि इथे उजवीकडे थोडासा रिस्की पॅच आहे, एवढा काही नाहीये इथे. त्याच्यासाठी ही परमनंट रस्सी लावलेली आहे किंवा परमनंट तार लावलेली आहे. ही तार पकडून जायला लागतं. इथे फक्त थोडंसं जपून जावं लागतं. बाकी हा किल्ला सोपा आहे तसा, फक्त इथे थोडंसं जपून जावं लागतं, कारण का इथे डायरेक्ट हा फॉल आहे. डायरेक्ट जर काही झालंच तर डायरेक्ट खाली पडू. इथून थोडंसं जपून जायला लागतं. इथे पण आपल्या सुरक्षेसाठी ही रस्सी लावलेली, तार लावलेली आहे. परत वरती चढून आलो का इथे परत एक पाण्याचं टाका आहे नैसर्गिक किंवा खोदीव खोदीव टाके. त्या पायऱ्या चढून आलो का परत थोडासा रिस्की पॅच आहे, तिकडे परत दोर लावलेली आहे चढण्यासाठी, आधारासाठी. म्हणजे डोंगरकडीतून रस्ता जातो आणि पुढे आपल्याला लागतं ते पाण्याचं हौद टाकं, खोदीव टाका आहे, खांब असलेलं ते. ऍक्च्युली इथे तीन चार टाके आहेत. इथे वरती जे आहे ते पहारेकऱ्यांना बसण्यासाठी देवडी आहे. हे पाण्याचं टाकं अजून पण इथे टाके आहेत.
पाण्याच्या टाक्याच्या इथून डाव्या साईडने ती वाट जाते, ती पुढे वरती किल्ल्यावर जाते. इथे ही कदाचित पहारेकरांना टेहळणीसाठी बसण्यासाठी जागा आहे आणि ही वाट पुढे किल्ल्याकडे जाते. इथे परत एक मारखिंडीवर लक्ष ठेवण्यासाठी एक पहारेकरांना बसण्यासाठी जागा आहे आणि इथे ही खाली मारखिंड आहे. पाण्याच्या टाक्याच्या आपण जे पुढे गेलो ते पुढे ॲक्च्युली ती फक्त पहारेकरांना बसण्यासाठी जागा होती. पाण्याच्या टाक्याच्या वरतूनच ही जी वाट आहे थोडीशी रिस्की आहे. ही जी वाट आहे ती वरती बालेकिल्ल्यावर जाते. ही थोडंसं जपून जायला लागेल.
घनगड किल्ल्यावर पावसाळ्यात खूप ट्रेकर्स येतात, त्यामुळे पावसाळ्यात ही वाट थोडीशी अवघड असू शकते. त्यामुळे पावसाळ्यात ही वाट थोडीशी जपून चढावी लागेल. आता हिवाळा आहे त्याच्यामुळे एवढं काही रिस्की नाही, तरी सुद्धा थोडीसं जपून चढावं लागतं या वाटेवर.
हा पॅच चढून आलो की परत इथे डाव्या साईडला टेहळण्यासाठी, टेहळणं बसण्यासाठी जागा आहे आणि उजवीकडे वाट वरती आपल्याला बालेकिल्ल्याचा बुरुज दिसतोय, महादरवाजाचा. ती टेहळ्यांना बसण्याची जागा होती, त्याच्या पुढे परत डोंगराच्या कडेकडेने वाट जाते महादरवाजाकडे. तर परत इथे सुरक्षेसाठी तारा लावलेल्या आहेत, तारा पकडून आपण जाऊ शकतो. तसं एवढी काही हार्ड नाहीये, पण सुरक्षेसाठी लावलेल्या आहेत, अतिरिक्त सुरक्षेसाठी. पायथ्यापासून सुरुवात करून जवळपास अर्धा ते पाऊण तासात आपण येऊन पोहोचतो ते घनगडच्या महादरवाजापर्यंत. वरती दिसतोय तो घनगडचा बालेकिल्ल्याचा महादरवाजा. ते पायऱ्या सगळ्या उद्ध्वस्त झाल्या, त्यामुळे जरा जपून यावं लागतं, पण एवढं काही काही रिस्की नाहीये. तुम्ही जर रेग्युलर ट्रेकर असाल तर आरामात हा किल्ला करू शकता. घनगड सोप्या शैलीत येतो. इथे बालेकिल्ल्याच्या महादरवाजाचे हा डावीकडचा बुरुज आणि हा उजवीकडचा बुरुज आणि हा महादरवाजा. या महादरवाजाच्या नंतर लागणाऱ्या पायऱ्या.
पहिले आपण डावीकडे चाललोय. हा डावीकडे पाण्याचं टाका आहे एक. पाण्याचं टाका आहे का काय काय कळत नाही, कदाचित चोर दरवाजा आहे का काय. पण जसं किल्ल्यावर आलो तसं डावीकडे वळून लगेच आहे. डावीकडे एक भव्य दुमजली बुरुज आहे, त्याला जंग्या, तोफेचा मारा करण्यासाठी खिडक्या असं सर्व आहे. महादरवाजाच्या डावीकडे गेलेलो, आता तो बुरुज बघितला आणि आता उजवीकडे जातोय. उजवीकडे परत एक हा महादरवाजाचा बुरुज आहे. इथेही तोफेचा मारा करण्यासाठी खिडक्या आहेत चारी साईडला. आणि पुढे काही वाड्याचे अवशेष दिसत आहेत, ते बघूया. इथे त्या वाड्याकडे जायच्या अगोदर इथे एक पाण्याचं टाक आहे, भला मोठं टाक आहे. पाणी थोडं साफ केलं तर स्वच्छ आहे तसं. गाळ थोडंसं मानं वगैरे साईडला काढली तर पिऊ शकतो.
गडावर अजून एक दोन भली मोठी टाकी आहेत.
हा इथे एका वाड्याचे अवशेष आहेत किल्ल्यावर.
इथून वाड्याला ओसरी आहे आणि आतमध्ये जायला ही वाट. वाडा असेल किंवा दारुगोळा कोठार असेल काही कळत नाही, पण आता पडके पडक्या अवस्थेत आहे. तिथे खालती वरती सर्वोच्च शिखर ध्वज आहे आपला भगवा, परमपवित्र भगवा ध्वज. आता आपण तिकडे जातोय. इथून तैलबैलाचं खूप सुंदर दृश्य दिसते, ते बघूया. अं, घनगडच्या माथ्यावरून दिसणारा sahyadri इथे दिसतोय समोर तो तैलबैला, बाजूला सुधागड आहे. आता आपण होते घनगडाच्या सर्वोच्च सर्वोच्च माथ्यावर. तिथे काही वास्तूचे अवशेष दिसत आहेत. आपला ध्वज ध्वज लावलाय आणि इथे काही वास्तूचे अवशेष आहेत उद्ध्वस्त अवस्थेतले. घनगडचा माथा तसा खूप छोटा आहे. इथे काही वास्तूचे अवशेष दिसत आहेत, एवढाच घनगड आहे. आता इथे आता इथे गड संवर्धन करणाऱ्या संस्थांनी वृक्षारोपण पण केलंय, हे इथे बघू शकतो आपण, बघू शकतो इथे वृक्षारोपण केलंय. आणि गडाचा माथा खूप छोटा आहे, त्यामुळे एवढे काही अवशेष नाही आहेत गडावर. काही वाड्यांचे अवशेष दिसत आहेत मला इथे पण आहे झाडीमध्ये गेलेले. आणि गड हा माथा फिरायला एक अर्धा तास बस होतो, जास्त काही मोठा नाहीये. एवढंच आहे की माथ्यावर काही झाडी वगैरे नाहीये, त्यामुळे ऊन खूप लागते इकडे. आता आपण या साईडला आलो, इथे इथे काहीच नाही, इथे परत अवशेष आहेत काही. आणि मग इथेच आपली घनगडची भटकंती पूर्ण होते. भेटूया आता पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये.